दुष्काळाचे चटके मनुष्यासह प्राण्यांनाही बसत आहेत. माणसांना आपल्या वेदना सांगता येतात, मात्र मुक्या प्राण्यांना त्या सांगता येत नाहीत. त्यांच्या या वेदना कमी करण्यासाठी पिंपरी चिंचवडमधील मराठवाडा जनविकास संघाच्या माध्यमातून एक अनोखा उपक्रम हाती घेण्यात आलाय. मराठवाड्यातील पंधरा गावांमध्ये एकशे पाच पाण्याचे हौद त्यांनी जनावरांना पाणी पिण्यासाठी बांधले आहेत. याशिवाय दररोज एक लाख साठ हजार लिटर पाणी या गावांमध्ये पुरवले जात आहे. मराठवाड्यातून पिंपरी चिंचवड परिसरात सांगवीमध्ये स्थायिक झालेल्या अरुण पवार यांनी एक वर्षापूर्वी मराठवाडा जनविकास संघ स्थापन केला. राज्य दुष्काळाने होरपळत आहे. दुष्काळग्रस्तांना चारा पाणी देण्याचे काम सरकार करते आहे. तरीही दुष्काळग्रस्तांच्या हलाखीत दिवसेंदिवस भर पडत आहे. उस्मानाबाद भागात दहा ते पंधरा दिवसांनी पाण्याचा एक टँकर पुरवला जातो. हे चित्र बदलावे, तालुक्यातील शेतकऱ्यांचे पशुधन वाचवावे यासाठी कायमस्वरूपी पाण्याचे सिमेंटचे हौद आणि पावसाळा सुरू होईपर्यंत टँकरने पाणी पुरवण्याचे काम हाती घेतले. यंदा दुष्काळी परिस्थिती उद्भवल्यानंतर मराठवाड्यातील गावांमध्ये पाणी पुरवठा करण्याचे ठरविले. तुळजापूर, उस्मानाबाद भागातील धारूर, बावी, मोर्डा, केशेगाव, दहिवडी, वडगाव आदी गावांमध्ये कायमस्वरूपी सिमेंटचे एकशे पाच हौद बांधण्यात आले आहेत. येथील शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, बैल, शेळी याचबरोबर या भागातील वनपरिसरातील मोर, लांडोर, हरिण, काळवीट, ससे आदींनाही या पाण्याच्या व्यवस्थेचा फायदा होत आहे. यामुळे तीन हजाराहून अधिक पशुपक्ष्यांची पाण्याची सोय झाली आहे. पाण्याचे पक्के हौद बांधणे, दररोज टँकरने पाणी पुरवठा करण्यासाठी आतापर्यंत बावीस लाखांचा खर्च केला आहे. जून अखेरपर्यंत येथे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे.